Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा प्रबोधन अरण्योत्सव सोहळा रानभाज्यांचा, उत्सव वनसंपदेचा आणि शाश्वत भविष्याचा. सुरगाणा तालुक्यातील अंबाठा येथे महाराष्ट्र प्रबोधन सेवा मंडळाच्या वतीने प्रबोधन अरण्योत्सव सोहळा रानभाज्यांचा हा आगळावेगळा उपक्रम भव्य उत्साहात पार पडला. रानभाज्या, वनौषधी, पारंपरिक पाककृती, आदिवासी संस्कृती व शाश्वत उद्योजकतेचा संगम घडवून आणणाऱ्या या महोत्सवाला ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी व मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. महोत्सवात रानभाज्यांच्या विविध पाककृतींचे प्रदर्शन, औषधी गुणधर्मांची माहिती, पारंपरिक तारपा व पावरी नृत्य, आदिवासी संस्कृती दर्शन, वनस्पतींच्या बियाणांचे प्रदर्शन तसेच पर्यावरण व संसाधन व्यवस्थापनावर मार्गदर्शन हे विशेष आकर्षण ठरले. या प्रसंगी उपस्थित राहून उपवन संरक्षक उमेश वाघ यांनी जंगल व आदिवासी यांच्यातील परस्पर नातेसंबंधांवर भाष्य करताना सांगितले की वन आणि आदिवासी यांचे नाते पिढ्यानपिढ्यांचे आहे. रानभाज्या व रानमेव्याला शहरात मोठी मागणी आहे, परंतु त्याच्या विक्रीस योग्य व्यवस्थापनाची गरज आहे. जंगलाचे संवर्धन व उपजीविका या दोन्ही गोष्टींमध्ये संतुलन राखणे आवश्यक आहे. सुरगाण्याचे हवामान व सांस्कृतिक वारसा लक्षात घेऊन कृषी व वनपर्यटन क्षेत्रातही संधी उपलब्ध आहेत. प्रबोधन मंडळाच्या कार्याला वन विभागाकडून आवश्यक ती मदत नक्कीच केली जाईल. महाराष्ट्र प्रबोधन सेवा मंडळाचे कार्यकारी संचालक फादर कॅलिस्टस यांनी संस्थेच्या कामाचा आढावा घेत सांगितले की मंडळ गेल्या 60 वर्षापासून आदिवासींच्या शाश्वत विकासासाठी कार्यरत आहे. सध्या 10 ग्रामपंचायतींमधील महिलांसोबत जैवविविधता संवर्धन, नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन व शाश्वत उद्योजकता यावर काम चालू आहे. दरवर्षी 25,000हून अधिक स्थानिक प्रजातींची झाडे लागवड करून ग्रामस्थांचा सहभाग घेऊन निसर्ग संवर्धन घडविले जाते. मी निसर्गाचा आहे आणि निसर्ग माझा आहे या भावनेतूनच आपण पर्यावरण वाचवू शकतो, असे ते म्हणाले. या अरण्योत्सवात मंडळाचे कर्मचारी, सुमारे 250 महिला, 15 विद्यार्थी, 450हून अधिक पाहुण्यांनी सहभाग नोंदविला. रानभाज्यांच्या पाककृती व त्यांचे औषधी गुणधर्म जाणून घेत ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. प्रबोधन अरण्योत्सवामुळे सुरगाणा तालुक्यातील लोकांमध्ये निसर्ग संवर्धनाची जाणीव अधिक दृढ झाली असून रानभाज्यांचा व वनसंपदेचा गौरवशाली वारसा जपण्याचा संकल्प ग्रामस्थांनी या प्रसंगी केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.